नमस्कार, तर बघूया सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. सध्या जर बघितलं तर जे बाजारभावात काय परिस्थिती आहे, बाजारभाव कसे आहे, डिटेलमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. चॅनलला या ठिकाणी जे व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ हा सर्वांना आहे, सर्वांसाठी आहे. सध्या जर बघितलं तर तुम्ही बघू शकता की पहिली जी बाजार समिती आहे या ठिकाणी तुम्ही बघा, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे. औसामध्ये जास्तीत जास्त 4632 तर कमीत कमी 4450 रुपये प्रति क्विंटल मार्केटला बाजारभाव औसा या बाजार समितीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जवळपास 1200 क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. यानंतर बघितलं तर वरोरा खांडबामध्ये जे आहे कमीत कमी 3500 तर जास्तीत जास्त 4200 रुपये प्रति क्विंटल सोयाबीन मार्केटला बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी फक्त 7 क्विंटलची आवक आलेली होती. उदगीरमध्ये जास्तीत जास्त 4538 तर जास्त कमीत कमी 4465 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला आपल्याला मिळत आहे. एकंदरीत बघितलं तर जे आहे सोयाबीनच्या बाजारभावात कुठेही तुफान वाढ नाही, फक्त बाजारभाव 4000च्याच दरम्यान आहे, हे सर्वांनी या ठिकाणी लक्षात घ्यावे.